तर तिकडे रोहिणी खडसे यांनी चित्रा वाघ यांच्यावर घणाघाती टीका केली. चित्रा वाघ यांचं भाषण पाहून बिग बॉसची आठवण झाली असं खडसे म्हणाले. कुणाला तरी खुश करण्यासाठी विधानं केली जात आहेत. सभागृहाची गरिमा राखणं आवश्यक असल्याचं वक्तव्य देखील रोहिणी खडसेंनी केलंय. सभागृह जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी असतात, उणी दुणी काढण्यासाठी नाही असं रोहिणी खडसेंनी म्हटलं.
मी माझी लढाई लढले आणि लढणार.
माझं ते वक्तव्य बघितल्यानंतर मला बिग बॉस ची जी सिरियल आहे ना, त्या सिरियलची आठवण झाली की ज्या सिरियलमध्ये एकमेकांची उणी दुणी काढली जातात आणि त्याच्यात जेवढं एकमेकांच्या बाबतीमध्ये बोललं जाईल तेवढा त्यांचा TRP वाढतो आणि बिग बॉस खुश होतो. म्हणजे कालची वक्तव्य होती ती कुठल्या तरी बिग बॉसला खुश करायसाठी होती का? एकतर ते सभागृह हे राज्याचं सर्वात श्रेष्ठ असा सभागृह आहे, सर्वात उच्च सभागृह आहे, तिथे एक गरिमा आहे त्याची, तिथे सुसंस्कृत भाषा अपेक्षित आहे आणि त्या सभागृहामध्ये जर अशी भाषा आणि असे वक्तव्य केले जात असतील, असे एकमेकांची उणीदुणी काढण्याची ही पद्धत असेल, तर मला असं वाटतं त्या सभागृहाची गरिमेला कुठेतरी ठेस लागण्याचं काम होतंय.